नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच नाशिक रोड विभागात शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. शिवसेना उबाठा पक्षाचे सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड यांच्या हस्ते फटाके फोडून, फीत कापून, लाडू वाटप करून उद्घाटन करण्यात आलं. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी शिवसेना उबाठा पक्षाचे सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की शिवसेनेचं संपर्क कार्यालय हे न्याय मंदिर असून या न्याय मंदिरात सर्वसामान्य नागरिक आपली समस्या घेऊन आल्यास त्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. प्रभाग क्रमांक वीस मध्ये सुरू झालेल्या शिवसेना संपर्क कार्यालयात सर्वसामान्य नागरिक समस्या घेऊन आल्यास त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा असं प्रतिपादन केलं.
आज या ठिकाणी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यालय प्रभाग क्रमांक वीस या ठिकाणी डॉक्टर सीमा ताजने, किरण डहाळे आणि कन्नू ताजने यांच्या वतीनं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. शिवसेनेचं कार्यालय म्हणजे शिवसेनेचं न्याय मंदिर. या न्याय मंदिरामध्ये सर्वसामान्य माणूस त्याच्या व्यथा, त्याच्या अडचणी या ठिकाणी घेऊन आल्यानंतर खऱ्या अर्थानं या कार्यालयामधून त्यांना न्याय मिळेल, त्यांचे कामं मार्गी लागतील, अशा स्वरूपाचं काम या कार्यालयामधून झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. खरं तर या भागामध्ये डॉक्टर सीमा ताजने यांनी अनेक प्रकारच्या सुविधा, सोयी या ठिकाणी केलेल्या आहेत. कारण महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून असताना त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. स्टँडिंग कमिटीवर देखील त्या सदस्य होत्या आणि म्हणून या प्रभागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य, अतिशय चांगल्या प्रकारचं काम देखील त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांना त्या ठिकाणी कामाचा अनुभव आहे.
या ठिकाणी महापालिकेच्या काही समस्या जर सर्वसामान्य लोक घेऊन आले तर त्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितपणे त्या प्रयत्न करतील असा विश्वास आहे. आणि म्हणून आजच्या या नवीन वर्षाला सर्व जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या कार्यालयाच्या निमित्तानं देखील आपल्या तिघांनाही मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुमच्या हातून चांगलं कार्य सातत्यानं घडत राहू अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
यावेळी मित्रमेळा या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज चौकात शाखा उद्घाटन तसंच जाखोरी इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, मित्रमेळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र ताजने, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, रमेश पाळदे, बागलाण तालुका सहसंपर्क प्रमुख विकास गीते, योगेश गाडेकर, चंदू महानुभाव, मुरलीधर मोरे, सरपंच मंगला जगळे, संजय गायकवाड, युवराज जगळे, विजय काळदाते, अनिल गायखे, शेखर पवार, मोहन हरणे, कुमार पगारे, योगेश शिंदे, मिलिंद मोरे, डॉक्टर नाजरे, विजय भालेराव, विलास थोरात, मुन्नाभाई शेख, लाहू लहांगे, बल्लू ठाकूर, भूषण पगारे, नाना काजळे, किशोर कानडे, रिंकू हरक, मंगेश पोरजे, शरद गुंजाळ, राजीव भोर, फारुख शाह, शरद टिळे, कैलास टिळे, धनाजी टिळे, नामदेव टिळे, गणेश टिळे, सचिन पठाडे, समाधान चतुर, ज्ञानेश्वर चौधरी, आरिफ शेख, भाईदास चव्हाण, प्रवीण तेली, सचिन केदारे, क्षत्रिय मामा, विलास चतुर, योगेश सातभाई, रोहित गोडे, किशोर कानडे, सुहास खाडे, देविदास राजपूत, विश्वास कळमकर, संजय खाडे, रमेश माळी, नितीन कानडे, अथर्व डहाळे आदींसह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रमेळा परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.